कोल्हापूरच्या बाजारपेठेत फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे, पण फळभाज्यांचे दर अजून स्थिर आहेत. पण गवार, बीन्स, श्रावण घेवडा आणि हिरवा वाटाण्याचे दर मात्र तेजीत आहेत, तर पालेभाज्यांचे दर काही प्रमाणात कमी झाले आहेत. कोथिंबीर, मेथी, पालकच्या दराची घसरण अजूनही थांबलेली नाही.
कोल्हापूरच्या मार्केट यार्डात आज एक हजार सतरा पोती कोबीची आवक झाली. वांगी सातशे चौऱ्याहत्तर बॉक्स, टोमॅटो तीन हजार बारा कॅरेट, हिरवी मिरची पाचशे एकोणसाठ पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची पाचशे सत्याऐंशी पोती, घेवडा दोन पाटी, गवार एकशे पंच्याण्णव पोती, हिरवा वाटाणा तीनशे एक्केचाळीस पोती, कारली दोनशे सदुसष्ट बॉक्स, काकडी तीनशे अठ्ठ्याऐंशी बॉक्स, भेंडी आठशे एकसष्ट करंडी, वरणा तीनशे सत्तावन्न पोत्यांची आवक आहे. दोडका एकशे सत्तर बॉक्स, बीन्स दोनशे अठ्ठावन्न पोती, दुधी भोपळा चारशे अठ्ठावन्न बॉक्स, गाजर तीनशे तेरा पोती, फ्लॉवर एक हजार नऊशे नव्वद पोती, आले दोनशे तेवीस पोती, कोथिंबीर एक्केचाळीस हजार पाचशे पेंडी, मेथी चाळीस हजार पेंडी, कांदापात तीन हजार नऊशे पेंडी, पालक सात हजार पेंडी, पोकळा पाच हजार पाचशे पेंडी, शेपू दोन हजार पाचशे पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून कोल्हापुरातील भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. कोबी मागील दर प्रतिनग दहा ते पंधरा रुपये, आजचे दर प्रतिनग वीस रुपये. वांगी प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो तीस रुपये. टोमॅटो प्रति किलो तीस रुपये, प्रति किलो वीस रुपये. हिरवी मिरची प्रति किलो पन्नास ते साठ रुपये, प्रति किलो साठ रुपये. ढबू मिरची प्रति किलो पन्नास रुपये, प्रति किलो पन्नास रुपये. गवार प्रति किलो ऐंशी ते नव्वद रुपये, प्रति किलो शंभर रुपये. भेंडी प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो पन्नास रुपये. बीन्स प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो ऐंशी रुपये. दुधी भोपळा प्रति नग दहा रुपये, प्रति नग दहा रुपये. गाजर प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. आले प्रति किलो शंभर रुपये, प्रति किलो शंभर रुपये. फ्लॉवर प्रति नग वीस रुपये, प्रति नग वीस रुपये. दोडका प्रति किलो पन्नास ते साठ रुपये, प्रति किलो साठ रुपये. कारली प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. बटाटा प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये, प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये. कांदा प्रति किलो पंचवीस ते चाळीस रुपये, प्रति किलो तीस ते चाळीस रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो शंभर रुपये, प्रति किलो शंभर रुपये. उसावरील घेवडा प्रति किलो साठ ते सत्तर रुपये, प्रति किलो साठ रुपये. हिरवा वाटाणा प्रति किलो ऐंशी रुपये, प्रति किलो ऐंशी रुपये. मेथी प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. कांदापात प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी पंधरा रुपये. पालक प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. शेपू प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये.